बाळूमामाच्या शब्दावर, बाळूमामाच्या शब्दावर आकाशवाणी झाली, आकाशवाणी झाली. बाळूमामाने माझ्या देवानं भंडाऱ्याची मूठ फुंकली. माझ्या देवानं बाळूमामाने भंडाऱ्याची मूठ फुंकली.
एक म्हणजे तुमचा विश्वास आणि दुसरं म्हणजे मामाचा भंडारा.
रुकुडी गावचा वालुंग आला, शब्द बाळू मामाला दिला, जत्रा भरली चौबाजूला, आनंद झाला या गगनाला.
तिसरं, इथं कोणी कोणाच्या पाया पडायला कोणाच्या घ्यायची काही गरज नाही. इथं फक्त तुमचा विश्वास फार महत्वाचा आहे आणि मामाच्या भंडाऱ्याचा भाव, मामाचं लिहिलेला अक्षर बदलण्याची ताकद या माझ्या मामाच्या भंडाऱ्यामध्ये आहे. तेवढा तुमचा विश्वास पाहिजे.
रुकुडी गावचा वालुंग आला, शब्द बाळू मामाला दिला, जत्रा भरली चौबाजूला, आनंद झाला या गगनाला.
बाकी इथं कोणाच्या पुजारी वगैरे काय कोणाचं काही करण्याची गरज नाही. तिकडे पाठीमागे बसले तरी मामा तुमच्या मनातलं सगळं पुरं करतात. एकमेव मामा असा देव आहे का जो स्वतः भक्ताकडे येतो, भक्ताला मामाकडे जायची गरज नाही.
रुकुडी गावच्या शब्दावर,
असं स्वप्न सुद्धा वाटत नव्हतं की इथे असं होईल, पण मामांनी त्यावेळेस सांगितलं की जो माझा खरा भक्त आहे त्याच्याकडे मी जरी नाही गेलो तरी माझे हाडं जातील.
रुकडी गावच्या शब्दावर.
आणि महाराज एक नंबरची पालखी इथं आली आणि एक नंबरच्या पालखीमध्ये मेंढी माऊलीचं मृत्यू इथं झाला आणि त्यांनी त्यांच्याच स्वतः त्या सेवाधाऱ्यांनी समाधी दिली. म्हणजे मामा स्वतः भक्तांकडे जातात, भक्तांना मामांकडे जायची गरज नाही. इथं भरपूर असं अन्नदान होत आहे भरपूर. महाराज इथं आज 25 महिने झालं, परंतु एकही आमुष्या अशी नाही पावसाळ्यामध्ये की इथं आरतीच्या वेळेस आणि अन्नदानाच्या वेळेस पाऊस आलेला आहे. ही मामांची ताकद आहे आणि या भक्तांचा जो मनात भाव आहे, हे जे आज जे पंक्तीचे अन्नदाते त्यांनी जो मनापासून अंतःकरणापासून इथं अन्नदान केलेलं आहे, त्यामुळे पाऊस येण्याचा प्रश्नच राहत नाही, कारण का मामा आहे. त्यामुळे मी आजच्या पंक्तीच्या अन्नदात्यांना विनंती करतो की आपल्याला ज्यांना आरती घ्यायची त्यांनी टाकीवरती जाऊन पायावरती पाणी आणि गुळणा करून यायचंय.